लोणारवाडी अर्थात शास्त्रीजी नगर येथील माजी सरपंच तथा यंदाच्या ग्रामपंचायत निवडणुकीत खऱ्या अर्थाने किंगमेकरची भूमिका बजावणारे डॉक्टर सदाशिव लोणारे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मंगळवार दिनांक 10 जानेवारी रोजी युवा वर्गाने सरपंच चषक नावाने भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. त्या स्पर्धांची सुरुवात ही माजी सरपंच सदाशिव लोणारे यांच्या हस्ते केक कापून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन करण्यात आली. लोणारवाडी अर्थात शास्त्रीजी नगर या गावामध्ये जेव्हापासून स्थानिक राजकारणात डॉक्टर सदाशिव लोणारे यांची एंट्री झाली तेव्हापासून गाव विकासाची चाके ही वेगाने धावू लागली. सोहित न जपता ग्रामविकास हे ध्येय मनी बाळगून त्यांनी मागील टर्ममध्ये सरपंचपद भूषवून गावचा विकास केला. यंदाच्या निवडणुकीतही त्यांनी धुरा स्वतःवर घेत पॅनल निर्मिती करत घवघवीत यश संपादन करून यंदा त्यांनी गावच्या सर्वोच्चपदी स्वतःची पत्नी जयश्री लोणारे यांना बसवले. अशा किंगमेकरचा मंगळवार दिनांक 10 जानेवारी रोजीच्या वाढदिवसाचे औचित्य साधून युवा वर्ग व कार्यकर्ते ग्रामस्थ यांच्या वतीने भव्य सरपंच चषक या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धा सुरू होण्याआधी माजी सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे यांनी केक कापून स्वतःचा वाढदिवस ग्रामस्थांसोबत साजरा केला. यावेळी अनेकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
तरुण सहकारी मित्रांनी जो सरपंच चषक भरवला आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या गावचे माजी सरपंच सन्माननीय डॉक्टर सदाशिव लोणारे, आमचे मित्र राजाभाऊ आंबेकर, राजाभाऊ लोणारे, त्याचप्रमाणे नवनिर्वाचित उपसरपंच तुकाराम मिठे, आप्पा पवार, बाटवाडीचे सरपंच मनोज महात्मे आणि सर्व नवनिर्वाचित ग्रामपंचायत मंडळ आणि उपस्थित माझ्या सर्व तरुण सहकारी मित्रांनो, मी काही जास्त बोलत नाही. सर्वप्रथम मी डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या चषकाला डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे काही गालबोट न लावता चांगल्या पद्धतीने हा खेळ झाला पाहिजे अशी बी त्यांनी भावना व्यक्त केली. आम्ही सर्व त्यांच्या मताशी सहमत आहोत आणि डॉक्टर साहेब, मी सर्व तरुण सहकारी मित्रांच्या वतीने तुम्हाला आश्वासित करतो का हा जो चषक आहे हा उत्तमरित्या आणि सुंदर परीने पार पडेल अशी आमच्या सर्व तरुण सहकारी मित्रांच्या वतीने आपल्याला आश्वासन देऊन माझे दोन शब्द संपवतो.
नुकत्याच आपल्या या लोणारवाडी ग्रामपंचायतचे सरपंच आणि उपसरपंच या निवडणुका पार पडल्या. त्यामध्ये कालच नवीन उपसरपंच निवड झाली. त्यात आमचे मित्र तुकाराम मिठे यांची उपसरपंचपदी निवड झाली. त्याबद्दल मी आमच्या ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ भाटोडी यांच्यातर्फे त्यांचे अभिनंदन करतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आज त्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे आमचे काका डॉक्टर सदाशिव लोणारे यांचाही आज वाढदिवस आहे.
आणि त्यांचा या वाढदिवसानिमित्त खरं तर हा सरपंच चषक आयोजित केलेला आहे सगळ्या तरुण सहकाऱ्यांनी. आणि या वाढदिवसानिमित्त जे एक स्तुत्य उपक्रम आहे आणि उद्देशही चांगला आहे. नवीन जी आता स्पर्धा त्यांनी आयोजित केली, या उपक्रमाअंतर्गत त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की जो काही आम्हाला नफा होणार आहे त्यामध्ये आम्ही विधायक काम करणार आहोत. म्हणजे ह्या यांचा आदर्श हे इतर गावांनीही घेतला तर प्रत्येक गावामध्ये जी स्पर्धा होईल ती अतिशय यशस्वी आणि चांगल्या रीतीने पार पडेल. म्हणून की ही ज्या तिन्ही गोष्टी आज होत आहे, म्हणजे कालची उपसरपंच निवड असेल, डॉक्टर काकांचा वाढदिवस असेल आणि स्पर्धाही असेल, या तिन्ही गोष्टी आपल्या सगळ्यांसाठी अतिशय स्तुत्य आहे आणि असेच उपक्रम इथून पुढेही आपल्या पंचक्रोशीत राबवावे हीच माझी अपेक्षा आहे. आणि परत एकदा मी काकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आमचे परममित्र व दाजी लोणारवाडीचे माजी सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे यांच्या वाढदिवसानिमित्त जे सरपंच चषक भरवलं त्याबद्दल सर्व तरुणांचे प्रथमतः मनापासून आभार मानतो आणि डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आणि सिन्नर तालुक्याचे जनसेवक माजी आमदार राजाभाऊंच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व या <clears throat> cricket स्पर्धेला भरवल्या त्याबद्दल सर्व तरुणांचे आभार मानतो आणि थांबतो.
या लोणारवाडीचे माजी सरपंच, ज्यांच्यावर सर्व लोणारवाडी गाव हे प्रेम करतं, असे आमचे मित्र डॉक्टर सदाशिवजी लोणारे यांच्या वाढदिवसानिमित्त या गावातल्या तरुणांनी जो सरपंच चषक भरवला, हा एक अतिशय स्तुत्य उपक्रम आपण या ठिकाणी राबवलेला आहे. खिलाडू वृत्तीने या स्पर्धा या ठिकाणी पार पडल्या पाहिजे. पंच जो निर्णय देतील तो निर्णय अंतिम मानून आपण पंचांचा निर्णय स्वीकारला पाहिजे. खरं म्हणजे डॉक्टर, या लोणारवाडी गावाचं मला खरंच खूप विशेष वाटतं. बाकीचं तुमचं काही असू द्या, पण जेव्हा या गावामध्ये काही कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाला संपूर्ण गाव एकजुटून या ठिकाणी गोळा होतं आणि हेच तुमचं वैशिष्ट्य आहे. मग ते पंढरपूरची दिंड पालखी असो, तुमच्या गावातले सारजा गणपती असो किंवा कोणत्याही स्पर्धा असो, खरोखर या गावाचं मला विशेष वाटतं. सर्व मतभेद बाजूला ठेवून हे गाव एकत्र येतं आणि अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यक्रम पार पडतो. मित्रांनो, आज या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके डॉक्टर साहेब यांचा वाढदिवस देखील आहे. त्याचबरोबर त्यांच्या मुलाचा आज साखरपुडा सुद्धा आहे. एक लक्षात घ्या मित्रांनो, त्यांच्या मुलाचा साखरपुडा असताना देखील आज ते तुमच्यामध्ये इकडे उपस्थित आहे. याचा अर्थ या गावातील तरुणांवर, या गावावर डॉक्टर साहेबांचं किती प्रेम आहे याच्यातून हे सिद्ध होतं. मी डॉक्टर साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
शाळेच्या वतीने आणि तुकाभाऊ मिठे यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं बी पंढरपूर धर्मशाळेच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार आणि देणगी खूप खूप दिल्याबद्दल डॉक्टर साहेबांनी आज बी 5001 रुपयाची देणगी दिली आणि त्यातली त्यात मागे बी डॉक्टर साहेबांचा निवडून आल्याबद्दल त्यांनी तेव्हाही 5000 रुपयाची देणगी दिली. वेळोवेळी पंढरपूर धर्मशाळेच्या ट्रस्टच्या कामानिमित्त सर्व काम सोडून डॉक्टर साहेब पंढरपूरच्या कामासाठी मला फोन करून माझ्या संग गाडीत बसून वेळ बी देता, त्याबद्दल पंढरपूर धर्मशाळा त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि तुमच्या हातून गावाची सेवा घडो, या सर्व नवीन युवकाला चांगलं मार्गदर्शन हो तुमच्या हातून आणि केलेल्या क्रिकेटचं नियोजन हे चांगलं शांततेच्या मार्गाने पार पडो हीच आमची पांडुरंगा सदगती इच्छा प्राप्त करतो आणि रामकृष्ण हरी थांबतो.
यानंतर सर्व खेळाडूंच्या उपस्थितीत मान्यवरांनी श्रीफळ वाढवून स्पर्धांना सुरुवात केली. या प्रसंगी माजी सरपंच सदाशिव लोणारे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेश नवाडे, सगर शिक्षण संस्थेचे राजेंद्र आंबेकर, पंढरपूर ट्रस्टचे संचालक राजाभाऊ लोणारे, संजय माळी, भाटवाडीचे सरपंच मनोज महात्मे, ग्रामपंचायतचे उपसरपंच तुकाराम मिठे, सदस्य आप्पा पवार, प्रभारी सरपंच कुसुमताई माळी, संभाजी पवार, कैलास गोळेसर, दत्तात्रय मिठे, प्रवीण पवार, योगेश लोणारे, जगन्नाथ मिठे, बाळू मिठे, ज्ञानेश्वर लोणारे, कैलास भाबड, सोमनाथ मिठे, विक्रम लोणारे, अर्जुन लोणारे, प्रेम लोणारे, अशोक माळी, संतोष माळी, नितीन झगडे, ज्ञानेश्वर भाबड, अरुण माळी, गणेश पवार, मयूर बर्डे आदींसह विविध ठिकाणाहून आलेले खेळाडू व क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज ह्या पवित्र भूमीत, लोणारवाडी गावातल्या ह्या पवित्र भूमीमध्ये सरपंच चषक हा जो सर्व तरुणांनी, सर्व ग्रामस्थ सर्वांनी भरवला, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आभार मानतो. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. तुम्ही जे आम्हाला वेळोवेळी इतकं भरभरून प्रेम दिलं ना, त्याबद्दल मी शतशः मनापासून तुमचे आभार मानतो. आणि असंच प्रेम आमच्या असू द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दत्ता मागा बोलला, हा जो चषक भरवला आहे याला जे सर्वांनी हातभार लावला, जे देणगीदार आहे, या सर्व देणगीदारांचे पण मी मनापासून आभार मानतो. आणि त्यांनी आणि हा जो कार्यक्रम आहे कुठलाही गालबोट न लागता एकदम आनंदात पार पाडावा अशी मी सर्व तरुणांना आवाहन करतो.
आणि दत्ताने सांगितलंय का याच्यातून जो काही रुपया राहील शिल्लक आम्ही सगळ्यांनी दिलं, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, कार्यक्रमाचा खर्च वजा जाऊन जे काही शिल्लक अमाऊंट राहील ती ग्रामपंचायतच्या अजेंड्यामध्ये कुठल्याही एखाद्या विधायक कार्याला लावण्याचा त्याचा संकल्प आहे. मी तुमच्या सर्वांचं मनापासून आभार करतो का तुम्ही ही संकल्पना मांडली. हे तुम्ही केलं तर परत आता आपल्या तरुणांचा ग्रुप खूप मोठा आहे. हे गाव आहे ना, हे गाव म्हणजे आपल्या तरुणांचं एकदम, आपण कुठलाही कार्यक्रम हा जल्लोषात करतो. यात्रा असू द्या, सप्तशृंगी माता यात्रा असू द्या, भैरवनाथ यात्रा असू द्या, आपल्या गावात कुठलाही कार्यक्रम आपण करताना सर्वांना बरोबर घेऊन काम करतोय आणि सर्वांना बरोबर म्हणूनच आपण या ठिकाणी याच्यामध्ये काही लोकांचा वेगळा गैरसमज होतो, बाबा हे पैसे राहतील मग हे मुलं कुठे फिरायला बिरायला जातील, तसा विषय नाही. याचा अनुकरण पुढचेही जे कार्यक्रम होतील आता होत राहणार आहे, त्यांनी पण यांच्या पावलावर पाऊल ठेवून असेच कार्यक्रम पुढे करावा अशी मी त्यांना पण विनंती करतो. आपल्या कार्यक्रम नेहमी होत राहतात. आता सप्तशृंगी मातेची यात्रा आपल्या 26 जानेवारीला पण आपल्या मॅट्रोन कबड्डीच्या स्पर्धा होतील, त्या कार्यक्रमात पण आपण करतोच हिरीनं भाग घ्यावा सर्वांनी, तो कार्यक्रम पण आपण एकदम चांगल्या प्रकारे पार पाडू. आणि परत सांगतो, आता ग्रामपंचायत विषयी पण बोललं पाहिजे दोन शब्द. तुम्ही आम्हाला ग्रामपंचायतीमध्ये आमच्या ज्या सर्व सहकाऱ्यांना भरभरून मदतीतून निवडून आणलं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे पण आभार मानतो आणि आमच्या ग्रामपंचायत सदस्यांना आवाहन करतो का आपण लोकांनी जो आपला विश्वास टाकलाय त्या विश्वासाला कुठे तडा न जाता ह्या गावचा विकास चांगल्या प्रकारे कसा होईल याच्याकडे लक्ष द्यावा अशी मी माता सप्तशृंगीच्या चरणी प्रार्थना करून भैरवनाथ महाराजांच्या या भूमीत सर्वांना शुभेच्छा देतो. आणि परत एकदा तुम्ही माझा वाढदिवसाबद्दल जे तुम्ही माझा सत्कार केला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा मनापासून आभारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.